तुझा
नाही, सगळं बंद आहे दादा,
दारूच्या भट्ट्या बिट्ट्या
टोटल बंद आहे. इकडे काही डिस्काउंट देतो का?
सगळं बंद आहे का?
हो, त्यांनीच दारूबंदीसाठी त्यांनीच खर्च करून घेऊन गेले दारू सोडायला.
कितीचा माल ह्याचं ह्याचं भांडवल कुणाचं आहे?
याच्यात आपल्याला काय केलं आपण
नाही, पाणी नाही, पाणी हा.
सुरुवातीला थोडं भांडवल कमी पडलं आम्हाला, मग आपण बसलो आणि लोकसहभाग म्हणून गावातल्या लोकांकडून कोणाकडून पाच हजार, कोणाकडून दहा हजार,
वर्गणी.
तुमच्या ग्रामपंचायत उत्पन्न किती आहे, नफा किती असतो एकूण सर्व पकडून?
कोणाकडून वीस हजार तिकडून नाही, सर्व पकडून, सर्व पकडून. आतापर्यंत काय झालं, आपण खर्चच करत राहिलो. आता नारळ जवळपास आपण एकवीसशे लावले दादा.
आता मी बघितलेला ते हे कुठल्या सालापासून सुरू केले स्वच्छ?
हो, सगळं नारळ आहे. हे दहा वर्ष झालं. तसं तीस वर्षापासून, पस्तीस वर्षापासून निर्विरोध आहे ग्रामपंचायत.
नाही, बजबीर हे रस्ते, पेवर, झाड
हे खरं काम आपण लॉकडाऊनपासून चालू केलं आता.
दोन हजार वीस मध्ये.
हा, त्याच्या आधी टप्प्याने चालू होतं, पण जास्त स्पीड तिथून धरलं. किराणा दुकान असेल, हेअर सलून असेल, सगळ्या ठिकाणी.
ताई, तुमची ड्युटी किती ते किती असते?
इकडे बोल.
सात ते नऊ पर्यंत दुपारी जेवायची.
आयला यांची सात ते नऊच आहे.
तीन कर्मचारी दादा इथं.
आणि पगार?
दहाच्या पुढे जसं दहा दहा
खरं सांग ना, तिकडं बघ,
दहा.
आहे.
नाही
सरपंचाकडे बघू नको तू.
नाही नाही नाही, खोटं कशाला
हा.
नाही, त्यांना
सांगायचं.
नाही नाही, तिथं
पूर्ण अधिकार आहे त्यांना सगळं.
हा
नऊ हजार रुपये त्यांना आहे.
हा, मग थोडस
हा, मग जसं वर्षानुवर्ष टिक टिकते तसं मग वाढते.
तुझा नवरा काय करतो?
कपड्याचं दुकान आहे बीडला.
कुठे? अच्छा, मग ते बीडला राहिलाय. मग तू जाई जाऊन येऊन कशी?
नाही, ती इथंच राहते, तेच अपडाऊन करतात.
इथंच राहते.
घर कुठे आहे तुझं?
मिस्टर इथंच.
घर इकडं वा गावातच इथं वर.
सगळ्यांना झोपडी एक पण नाही गावात, सगळे घरकुल आहे, सगळ्यांना संडास आहेत, सगळ्यांना बाथरूम आहे.
नाही, सगळ्यांना घर, सगळ्यांना. हो,
फक्त अजून काही काहींना तीन तीन मुलं, चार चार मुलं दिसतात.
नाही, पूर्वी होते.
तुम्हाला किती आहेत?
दोन मुलगा आणि मुलगी.
काय
आपण मला दोनच आहे.
तुम्हाला किती आहेत? नाही तर सरपंच राहतो.
नाही.